नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळे म्हैस बाजाराचा जवळपास दोन तीन पट्टे पडत असतात. जसं की मी आता हा जो पट्टामध्ये आहे हा पट्टा शेतकऱ्यांचा पट्टा आहे. याच्या व्यतिरिक्त तिकडे जे मागे पत्राचे शेड पत्राचे शेड दिसत आहेत तिकडे देखील खूप मोठा पट्टा गाडींच्या मशीनचा आहे. याच्या व्यतिरिक्त अजून एक पट्टा आहे मंडपचा, तिकडे देखील तुम्हाला म्हशी बघायला भेटेल. पण जी क्वालिटी एकच नंबर क्वालिटी तुम्हाला जे पत्र्यांचं शेड आहे तिकडे तिकडे बघायला भेटेल, तर तुम्हाला तिकडे देखील घेऊन जाईल मी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. या व्हिडिओमध्ये जवळपास मी तुम्हाला शेत हा शेतकऱ्यांचा पट्टा, याच्या व्यतिरिक्त तो तिकडचा पट्टा, आणि जर शक्य झालं तर तुम्हाला मंडपचा, म्हणजे तिघी पट्टे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, खास तुमच्यासाठी एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवणार आहे आणि म्हणून व्हिडिओ थोडा मोठा होईल, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि मित्रांनो, बाजारामध्ये जास्त करून तुम्हाला व्यापारीच बघायला भेटतील. तसं तुम्ही तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवणार आहे, शेतकरी खूप कमी असतात. आता हा शेतकऱ्यांचा जरी बाजार म्हटला गेला तरी शेतकरी तर खूप कमी असतात. तर चला बाजाराला सुरुवात करू. त्या अगोदर बघा, ही सुरुवातीची दावण आहे, ही देखील व्यापाऱ्यांची दावण आहे, ही देखील व्यापाऱ्यांची आहे. त्याच्यानंतर ही एक दावण व्यापाऱ्यांची, ही दुसरी दावण व्यापाऱ्यांची, ही तिसरी दावण व्यापाऱ्यांची. तर मध्ये गेल्यावर शेतकरी भेटले तर तुम्हाला ते देखील व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर चला मग करू सुरुवात बाजाराला. तर अगोदर आपलं आपका नाम बताओ.
अब्दुल जाकिर.
अब्दुल साकिर, कहाँ के हो?
जाकिर रावेर,
रावेर के. ये सावदा रावेर.
सावदा रावेर.
ये आपकी दावण है पूरी?
ये अपनी इधर की.
अच्छा, ये एक भैंस है.
ये एक, ये दो, ये इधर की.
हाँ, ये इधर के. ओके, तो अब ये इसके नीचे कितना दूध है?
ये अभी जनी आज जाल वाल डाल दिया उसने मोकली हो गई.
अभी जनी आज मित्रांनो चालू जनली आहे. खाली काच बघा कशी लागली आहे. ये म्हैसाणा में आती क्या?
नहीं, मा, ये मालवी है.
मालवी है क्या? ओके, क्या उसके नीचे?
पाड़ी.
पाली. क्या कीमत बोल रहे इसकी?
तो पासष्ट हजार.
पासष्ट हजार बोल रहे. कितना जापा होगा?
तिसरा.
तिसरा जापा.
शंभर टक्के का गाणं जाऊ वाजून.
मित्रांनो पासष्ट हजार किंमत सांगतोय. हे दादा बघू राहिले तिला.
नाही नाही, आता काढलं नाही, आत्ताच तर जाणली तर जारगीर पडला त्याच्यात.
असं आहे का?
हा, चार वाजायला जाणली ते.
चार वाजता हे दार पडला आठ वाजता.
जारगीर पडला, मोकळी झाली सर्व गोष्टी ते.
अच्छा, इसका इसका क्या बोल?
हा,
इसके सत्तर.
इसका सत्तर.
ये भी अभी जनी जार वार डाल दी उसने.
ये भी नहीं, इसका बच, इसका बच्चा है क्या?
हाँ, ये इसका बच्चा.
नाही पाहिजे त्यांनी घातलं ना तोंडात.
मित्रांनो सत्तर हजार है.
काय नाही तिकडं
ओके, इसका जापा तीसरा हुआ क्या?
हाँ, इसका भी तीसरा.
ओके, और ये इधर
ये बड़ी बड़ी भैंसे है.
ये बड़ी बड़ी है, इसका क्या बोल रहे हो?
हाँ, इसके पंचानवे.
पंचानवे. इसमें दूध कितना है अभी?
अभी तो ये भी जनी है.
ये भी अभी जनी है?
हाँ, ये एक साथ तीन भैंसे जनी.
हाँ, अभी जनी. ये तो अभी चार रुपये का मेरे सामने नीचे पड़ा है.
हाँ, अभी जार डाल दी.
बरोबर.
ये मारवाड़ है.
मारवाड. मित्रांनो, रावेर, फैजपूर, सावदा या साईडचे व्यापारी ते आणि त्यांच्याकडे ज्या म्हशी आहेत, ह्या म्हशी माळ मालवामध्ये म्हशी सांगताय. बघा, अशा म्हशी त्यांच्याकडे कमी किमतीमध्ये म्हशी असतात या. तीन चार लिटर देतात दूध, चार पाच चार पाच तीन चार पाच, तसं जशी क्वालिटी तसं.
नको तुम्हाला.
सेठ, आपका मोबाईल नंबर बोल दो.
सत्त्याण्णव चौसष्ट पस्तीस एक्केचाळीस सत्तावन्न.
सत्त्याण्णव चौसष्ट पस्तीस एक्केचाळीस सत्तावन्न. नाम क्या बोला था आपने?
जाकीर.
जाकीर, रावेर की ना?
रावेर.
ओके. मित्रांनो, धुळा बाजारातील जाफरसाठी प्रसिद्ध आता मोठाबाई यांच्या दावणीवरती आपण. आता संपूर्ण दावण मोठाबाई यांचीवाली आहे, जी क्वालिटीची मोजून दुसऱ्या वेताच्या म्हशी असतात. तुम्हाला अगोदर अगोदर पुढून दाखवतो. मागून तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी आहे. चालायला जागा नाही आहे, तर थोडं फक्त अं, चालायला जागा नसल्या कारणाने पाय तसं म्हशी दाखवता येणार नाही. थोडं कॉपरेट करा, फक्त सहकार्य करा. म्हणजे क्वालिटी मशीनची बघा तुम्ही, एकदम पाल्ले आहे दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या. आता इथून दाखवतो तुम्हाला म्हशी काशी बघा म्हशींच्या. हे बघा, जनलेली बाकी गाव नाही, बाकी जनलेलं आहे. चला, मोठा गोष्टी बोलून घेऊ आपण थोडं. किमती वगैरे काय असेल, दुधाची गॅरंटी काय असणार. मोठा भाई नमस्कार. किती है अपने पास?
बारह.
बारह है क्या? इनमें अभी गाभन कितनी?
अपन आठ.
गाभन आठ है क्या? बाकी चार जनेल है?
हाँ, एक दो दिन एक दो दिन की जने लेके अभी जन रही है.
एक दो दिन की जनेल है क्या? अभी जन रही है अभी. ओके.
एक छः लीटर की दूसरे जापे की भैंस की क्या कीमत रहेगी?
एक लाख बीस का.
एक लाख बीस तक छः लीटर की. और पाँच की?
अंदर लाख के आजू बाजू.
अंदर लाख के दूसरे बेत में जापर.
हिसाब.
ओके. मित्रांनो, एक तुम्हाला अंदाजा सांगून दिला आहे, एक लाख ना मधमा, एक लाख ना बाहेर, जास्त उडाउड काहीच नाही. दुसऱ्या जापाची मी बोललो आहे मी तुम्हाला. गाडीची जनलेली म्हशीची किंमत विचारली आहे. अब इसमें कम कीमत वाली भैंस कौन सी, जो कम कम रेंज की?
बस हाँ, लाख के आजू बाजू की अंदर बाहर.
लाख के आजू बाजू के. अच्छा, बाकी लाख से ऊपर?
अस्सी पंचासी कोई नव्वद की है.
अस्सी पंच्याऐंशी नव्वद की है.
आखिरी कोई
अच्छा, कौन सी अस्सी पंच्याऐंशी कौन सी आएगी?
आखिरी बार लास्ट नंबर बारावा नंबर.
आखिरी वाली क्या? हाँ, बारावा नंबर. मित्रांनो, लास्टवाली आहे जी ऐंशी पंच्याऐंशीला येईल. ही बघा इकडची ही म्हैस ऐंशी पंच्याऐंशी. मित्रांनो, आता आपण बळीराम भाऊ मो- मोहिते तिकीचे व्यापारी आहेत, तालुका जिल्हा धुळे, तिकी गावातील.
तिकी गाव.
आता यांच्याकडे ओरिजिनल जाफराबादी म्हशी आलेल्या आहेत.
काटवाड भावनगर.
काटोड भावनगरच्या म्हशी आहेत. किती आणल्या होत्या?
गण चौदा म्हैस होते आपल्या.
चौदा म्हशी होत्या का? अच्छा, आता किती?
आता सहा राहिले.
सहा राहिल्या. बाकी केव्हा घरी दिले का?
आठ घरी इकल्या.
घरी विकल्या का आठ?
तुमच्या गावाला दिल्या नरवाळला दोन.
हां का?
हो.
अच्छा, कोणाला?
भैया भाऊ धनगर.
भैया भाऊ. अच्छा, हां हां.
त्यांना दिल्या दोन.
अच्छा, आता ही काय भावाची?
ती जनलेली दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे.
किंमत एक लाख दहा हजार.
किंमत एक लाख दहा हजार.
हो, होऊन जाईल कमी जास्त.
सौदा दिल कमी. ओके. किती दिवस झाले जणून?
तिला बारा दिवस.
अच्छा, ती?
या मांडीवर आहे. इनला आठ आठ दिवस बाकी चार इनला.
अच्छा, या जवळ आहे.
हो, मांडीवर आहे.
मांडीवर आठ आठ दिवस बाकी आहेत.
या चार या तिला एकला बारा लिटर दूध आहे.
ती शेवटलीला बारा आहे का?
हो.
अच्छा. हे! मित्रांनो, या चारही गाभण आहेत, तोलावरचे आहेत. फक्त ही एक जनलेली आहे आणि ती एक जनलेली आहे. या चारही तोलावरच्या. हिची काय दाखवतो तुम्हाला मी. हिला दिवसाला बारा लिटर आहे, सहा सहा लिटर सांगताय. हे बघा, बाकीच्या पण दाखवतो मागून.
काय रे भगवान भाऊ इकडं? बरं, सगळ्या आहे.
चला युट्यूब वाले
हिला आठ आठ
हो जा.
पाडा पाडापट.
हिला आठ आठ दिवस बाकी.
त्यांना आठ आठ दिवस बाकी आहे.
हो, चार
किती वेळ येतात असतील या?
या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या.
अच्छा, नाही बळीराम भाऊ, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक चौदा पन्नास.
चौदा पन्नास.
बळीराम मोहिते.
आपल्यापासून एक लाख पासून ते दीड लाख पर्यंत माहिती आहे.
एक लाखपासून तर दीड लाखपर्यंत. चालेल, ठीक आहे.
गॅरंटी नाही, दुधाची गॅरंटी मिरंटी सगळे भेटत.
ओके.
हो, आपला माल रविवार शनिवारी उतरतो घरी.
दर शनिवारी का?
हो, घरी गाडी उतरतो.
अच्छा,
मग बाकीच्या म्हशी घरी सेल होता, मग ज्या राहिल्या त्या बाजारात.
बाकी घरी. मित्रांनो बघा, ही एक म्हैस जणू राहिली. हे देखील सावदाचे व्यापारी आहेत. आता यांच्याकडे त्या माळवामध्येच म्हशी बघायला भेटतील. हे बघा, ही जणू राहिली इथं बाजारातच एकदम तोलावरच्या म्हशी आणत असतात. आता ह्या देखील त्याच कंप त्याच जातीच्या म्हशी आहेत. वसीम शेठ, कितने पैसे आज? अठरा पैसे. मित्रांनो, अठरा म्हशी आहेत.
हाँ बोल. हाँ ये ना कहीं कहानी आपका ये.
मित्रांनो, खूप गर्दी आहे आज बाजारामध्ये, जास्तच गर्दी आहे.
हाँ हाँ नहीं सांगितली मी जे
आओ जरा सेठ, क्या रेंज की भैंसे आज? साठ से लेके पंच्याऐंशी तक. मित्रांनो, साठ हजारापासून तर पंच्याऐंशी पर्यंत म्हशी आहेत. पण इथं दाखवायला जागा नाही. बघा, इथे उभे आहेत रस्त्यामध्ये, एवढाच रस्ता आहे.
पंचेचाळीस पन्नास पंचेचाळीस पन्नास. कोणत्या बाया खानदेश?
मित्रांनो, हिचा झाला सौदा. भाऊ, केवढा दिली? कितने में दी हो सेठ? कितने में दी?
ये चालीस हजार में दी.
हां हां
पारोटी है, तीन तीन साढ़े तीन तीन लीटर दूध है.
ओके. मित्रांनो, चाळीसमध्ये दिलेली आहे. तिच्या खाली बच्चा नाही आहे, पारोट आहे. तीन तीन साडेतीन तीन लिटर दूध आहे. म्हशीचा चेहरा पट्टा बघून घ्या, तुम्हाला वयाचा अंदाजा लागून जाईल.
चेक कर लीजिए.
हे बघा.
दुखणार आहे या बांधल्या दोन मध्ये.
हाँ, मेरा बाबा अभी तो बात.
ये इधर वाले
भजन नहीं.
एका एका.
ये.
मित्रांनो, खाली बघा, चालायला जागा नाही आहे.
दे देना उनके पास, लेके जाएंगे ना वो. अरे लेके जाओ घर पे, अरे घर ले जाओ.
तर चला, क्या बोलते अत्तर सेठ, कितने पैसे आज अपने? अठारह.
अपने अठारह पैसा है.
अच्छा.
सब मुर्रा यहाँ से देख, ओरिजिनल मुर्रा.
हाँ.
आठ दिन की कच्ची.
आठ दिन की अच्छा.
ये भी मुर्रा नस्ल,
हाँ,
ये भी मुर्रा है. पाड़ी छः दांत,
ये मारवाड़ की खरीदी क्या आपने?
मारवाड़ मारवाड़.
अच्छा, आपका मोबाईल नंबर बोल दो.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठरा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठरा. अत्तर शेठ, सौदा
पूरे यहाँ से वहाँ तक जनेली पड़ी है.
बहुत घाण होगी बाजार में. मित्रांनो, आता आपण नवीन भाऊ बघेल यांच्या दावणीवरती आहेत. हे देखील म्हैस बाजारातील मोठे व्यापारी आहेत. आता यांची जी खरेदी ही देखील तुम्हाला सांगणार आहे, कुठली खरेदी, त्याचबरोबर किमती वगैरे काय असणार ते देखील तुम्हाला सांगणार आहे. फक्त थोडा बाजार दाटादाटीचा असल्या कारणाने म्हैस पाहिजे तशी पूर्ण दाखवता येणार नाही, कारण की जिथं चालायला जागा आहे म्हणजे खाली चिखल वगैरे असल्या कारणाने चालायला जागा देखील पाहिजे तशी नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला मागून दाखवून देतो. मोबाईल नंबर वगैरे खाली टायटल तर काही देत नाही आहे, पण जसंही बोललो तसं लिहून घ्या, स्किप करून मोबाईल नंबर ऐकून घ्या थांबून. हे बघा, हो इकडे, हो हो बळीराम भाऊ, दोन मिनिटावर दाखवून आलो. मित्रांनो, बळीराम नवीन बघेल यांच्या म्हशी आहेत. हे बघा, थोडी चालायला जागा नसल्या कारण इकडे गार आहे म्हणून इकडनं चालतोय. आता प्रत्येक बाजारात ही अवस्था असणार आहे, कारण की मातीचा बाजार, त्याचबरोबर शेण वगैरे सगळ्या गोष्टी. नवीन सेठ नमस्कार.
हाँ, नमस्कार.
कितने पैसे आज आपके पास?
आज मेरे पास चौदह भैंस है.
चौदह वैसे. अभी कीमत कहाँ से कहाँ तक की?
मेरे पे सत्तर से लेके पैंसठ और सत्तर से स्टार्ट लेके एक दस तक माल है.
हाँ, एक दस तक, मतलब साठ से पकड़ लो, एक दस तक माल आपके पास.
हाँ हाँ माल हाँ.
ओके, इसमें दूध की गारंटी कहाँ से कहाँ तक की रहेगी?
आ, चार से चार चार लीटर टाइम का, और इसमें दस पाँच पाँच लीटर टाइम का भी है.
हाँ,
चार बैग जनेल है मेरे पे और सारा ज्ञापन है, तौल का माल है मेरे पे.
अच्छा, हाँ, बाकी क्या बने? ये चार जनेले, ये चार चालू जनेले.
हाँ हाँ, चालू है. रात को जनी हुई है, इसमें ठीक है, इसमें ठीक है.
हाँ, अच्छा, तो ये अच्छा, अब इसकी दूध की क्या गारंटी रहेगी?
ये कच्चा पक्का दूध है इसमें, इसमें कच्चा पक्का दूध है.
कच्चे पक्की की
इसमें चार चार लीटर की गारंटी रहेगी.
चार चार की गारंटी रहेगी.
हम्म हाँ बापू.
मोबाईल नंबर बोलतो आपका.
Nine nine one seven two nine वन सेवन उनतीस
नव्याण्णव वन सतरा एकोणतीस
इकतालीस छिहत्तर.
एक्केचाळीस शहात्तर. नवीन बघेल.
नवीन बघेल या फिर नवीन धनगर.
नवीन धनगर. बाजार बघा, इकडे थोडा चिखल आहे भरपूर, तर त्याच्या कारणाने तिकडे जाता येत नाही आहे. म्हशी लय आहेत हे बघा, म्हणजे जायला जागा नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा, सगळे अडकून गेले इकडचे तिकडे, चालायला जागा नाही म्हणून पुढे काय जात नाही मी, बघू शकता तुम्ही. तर जिथं जिथं मोकळं असेल तिकडे तुम्हाला दाखवतो. पुढे पण व्यापाऱ्यांच्या दावणी, शेतकरी कोण दिसत नाही आहे, सगळे व्यापाऱ्यांच्या दावणी. आता ह्या पण दावणी व्यापाऱ्यांच्या आहेत. मित्रांनो, चालायला जागा नाही, तुम्ही बघू शकता, बिलकुल बी जागा नाही चालायला. पण तरी कसं तरी तुमच्यासाठी म्हैस बाजार दाखवतोय मी. तर व्हिडिओ लाईक करा. हे बघा.